दत्ता आरती ओवाळीता हल्ली गोविंदा जय देव जय देव घाली लोटा पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळता त्वमेव त्वमेव विद्या मनसे देव रुद्रात्मगावाच नारायणायति समर्पयामि. सर्वांना सुख लाभावे अशी आरोग्य संपदा कल्याण व्हावे सर्व. बोलो बस.
होय. नाच तू नाचून दाखव, ताली पट- टाळी टाळी वाजवून दाखव, टाळी वाजवून दाखव पटकन.
नाच. हा हा प्रकाशाला प्रकाशाला.
काय बाप्पा.
आपण जयेश पंचवाणी यांच्या इथे आलेलो आहोत. जयेश पंचवाणींचा बाप्पा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतोय. जयेश, किती दिवसाचे बाप्पा आहेत?
दीड दिवसाचा.
बर, दीड दिवसाचे बाप्पा आहेत. ओके.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
हम्म.
संपलं काय? मग आता उद्या तर सुट्टीच आहे.
एकच जागा राहिली हलवायला. राजाला हलवायला.
आपला हे बघा कोण कोण दिसतंय याच्यामध्ये. आता हात पाठी ठेवून कसं जेवणार आपण?
मंडळी नमस्ते. आज आपण श्रावणी बाक्कर यांच्या घरी आलेलो आहोत. सुरुवातीला सेजल दिसते, लपलेली आहे. तिच्या शेजारी इकडे अनुश्री आहे आणि इकडे श्रावणी आहे. श्रावणीच्या घरी पाच दिवसाचा बाप्पा आहे. पाच दिवसाच्या बाप्पांचं आज आपण दर्शन घेतलेलं आहे. आता सेजल जी काही मान हलवते, सेजलकडनं आपण जाणून घेऊया की बाप्पाची जी काही आरस आहे किंबहुना या पाच दिवसामध्ये कुटुंबातलं जे काही वातावरण आहे या वातावरणाविषयी आपण यांच्याकडनं जाणून घेत आहोत. प्रथमतः आपण संवाद साधतोय सेजलशी आणि सेजलशी बोलल्याच्या नंतर आपण आपल्या पुढे जी काही श्रावणी बसलेली आहे या श्रावणीशी सुद्धा आपण बोलणार आहोत.
तर माझं नाव सेजल सुरेंद्र बाक्कर. आमचा बाप्पा पाच दिवसाचा आहे. आणि अजून काय बोलायचं? अहो, सांगा ना. आणि आमच्या बाप्पाची जी काय आरास आहे ती मी आणि श्रावणी बाक्कर यांनी मिळून केलेली आहे. झालं, बस बस.
माझं नाव श्रावणी सुरेंद्र बाक्कर. आमचा बाप्पा पाच दिवसाचा आहे. आम्ही येत्या पाच दिवसात अ, खूप मज्जा केली. रात्री जागरण होतं. मी अकरावीला आहे आणि गौरीच्या दिवशी आम्ही गौरीजवळ जाणार आहोत नाचायला. संपला एवढाच.
माझं नाव अनुश्री नरेंद्र भुसाणे. मी इयत्ता अकरावीत शिकते आहे आणि आज मी श्रावणीकडे आलेली आहे आणि आमचा बाप्पा सेम आहे. बस.
पाच दिवसाचा आहे. पाच दिवसामध्ये आम्ही खूप तयारी केली बाप्पा येण्यासाठी. आता जाण्याचे आगमन आल्यानंतर आम्हाला थोडं रडू येतो, पाण्या पाण्याचे अश्रू येतात की ला पाच दिवस आपण गणपती सेवा करतो, त्यानंतर मग जाण्याची वेळ आली की जरा हे होतं, दुःख होतं. पण आमचा <laughs> बाप्पा आणि अनुश्रीचा बाप्पा.
बस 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 प्रसन्न. हे कशासाठी मला?
माझा पडावा उभे शिव नको गुणवंता अनंता रघुनाथ मोरे प्रवीण प्रमाता मुक्तीदाई कारुण्य सिंधू भवदुःखहारी सुजवीन शंभो मज कोण.
मंडळी नमस्ते. आज आपण अमोलच्या घरी आलेलो आहोत. अमोलकडे पाच दिवसाचे बाप्पा आहेत. बाप्पांसोबत गौराई सुद्धा आपल्या निदर्शनास येत आहेत. या पाच दिवसाच्या कालावधीपूर्वी सुद्धा म्हणजे एक महिना अगोदरचा जो कालावधी आहे याच्यामध्ये गणेशजींचा कारखाना बाप्पांच्या इथे आहे. मग कशा स्वरूपात त्यांनी मूर्ती बनवल्यात, त्या रंगवल्यात आणि त्याचं वितरण झालंय, हे आपण अमोलजींकडनं त्यांच्याच शब्दात जाणून घेणार आहोत.
नमस्कार, ज माझं नाव जान्हवी अमोल मुरकर. आमच्या इथे पाच दिवसाचा बाप्पा असतो, दीड दिवसाची गौराई असते. सर्व आम्ही कुटुंब मिळून अ, गौराईची सजावट करतो. सर्वच माझ्या नंदा गौराईला आम्ही सजवतो सर्व. मिस्टर गण मिस्टरांचा गणपतीचा कारखाना आहे. गणपती आमच्या कारखान्यातलाच असतो. सर्वजण मिळून आम्ही सजावट करतो.
मंडळी नमस्ते. आज आपण काशीनाथ गुरव यांच्या घरी आलेलो आहोत. आज त्यांचा जो काही बाप्पा आहे त्या बाप्पाचं आपण दर्शन घेतोय. दर्शनासमवेत आपण त्यांच्या कुटुंबातील जे काही इतर सदस्य आहेत त्यांच्याशी आणि विशेषतः काशीनाथ आणि त्यांचे जे बंधू आहेत अनंत, या दोघांशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांचा जो काही बाप्पा, या बाप्पाची जी काही आरस आहे विशेषतः केलंय हे आरेखन आपल्याला बघायचंय. त्यांच्याकडनं त्यांच्या भाषेमध्ये आपण त्यांनी बाप्पासाठी केलेली ही काही जी पाच दिवसाची जी काही उत्सव आहे या उत्सव प्रसंगी केलेली जी काही तयारी आहे त्यांच्या शब्दांमध्ये आपण जाणून घेऊया.
काशीनाथ लक्ष्मण गुरव, जुनेश्वर पकडत राहतो. मी गणपतीच्या पाच दिवसाच्या गणपतीची ही तयारी केली आहे. मेघडंबरीचं हे मारलं आहे पण.
बोल.
नमस्कार, माझं नाव वीर काशीनाथ गुरव. आमच्या इथं पाच दिवसाचा गणपती असतं, त्याच्यामुळं आम्ही इथं एक मकर केलेला आहे. रायगडावर असणारी असणारी मेघडंबरी असा आम्ही एक मकर केलेला आहे. ती त्याच्यात आम्ही पुठ्ठ्याचा, सुतळ आणि फेविकॉलचा वापर करून हा मकर केलेला आहे. आणि खालच्या साईडला आम्ही रेजगा म्हणजे रेती रेती असा म्हणून आम्ही हे केलेलं आहे. तर तुम्हाला ही आम्ही प्रयत्न केलेला आहे की ज खरी मेघडंबरी आहे तसा बनवण्याची. आणि तुम्हाला जर बघायचे असेल तर तुम्ही रायगडावर जाऊन पाहू शकतात. आम्ही पण तसाच प्रयत्न केलेला आहे. आम आमच्याकडनं जेवढा होईल तेवढा आम्ही केलेला आहे आणि त्याच्यात मी, माझ्या पप्पांचा आणि माझ्या भावाने आम्ही मदत केलेली आहे. धन्यवाद.
अ, तर तर इथं आम्ही महाराजांचा जो राज्याभिषेक होतं तो ह्याच्यात होता आणि जो महाराजांचा सिंहासन असतं तो बत्तीस मन सिंहासन असतं. इथं आम्ही छोटासा छोटासा म्हणजे केलेला आहे आम्ही त्याच्यात दाखवलेला आहे. आणि आम्ही तो महाराज नाही बसवले, म्हणजे गणपती डेकोरेशनसाठी आम्ही असा केलेला आहे तो, अ, म्हणून आम्ही केलेला आहे.
हा सिंहासन आणि हा गणपती त्यांनी हे केले.
नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी. या बाप्पाचं आगमन झालं होतं छान थाटामाटात. आता विसर्जनाची तयारी सुरू आहे. यावर्षी खरं तर सात दिवस बाप्पा आहेत, पण हे सात दिवस कसे गेले काहीच कळत नाही. सगळ्यांच्याच घरी मंत्रमुग्ध वातावरण असतं, सगळीकडे आवर्तनं असतात, आरत्यांचे आवाज, घंट्यांचे निनाद ऐकू येतात. आणि ह्या सगळ्यांमध्ये पाचव्या दिवशी आगमन झालं गौराईचं. अर्थात गौराई आली सोन्याच्या पावलांनी. गौराईचं आगमन आपण रुपयाच्या पावलांनी, सोन्याच्या पावलांनी असं करतो. खरं तर एक दिवस राहते, आल्या दिवशी भाजी भाकरी खाते, शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरणाचा नैवेद्य आणि आजच्या दिवशी मात्र ही गौराई भाऊराया तिला सोडायला जातो, म्हणजेच गणपतीचं विसर्जन होतं. खरं तर गौराई येते मात्र एकाच दिवसासाठी. माहेरा आली खरं तर, पण तिचं करावं तेवढं कोडकौतुक कमीच आहे. कितीही सजावट केली तरीही कमीच पडते. शेवटच्या क्षणापर्यंत मात्र ह्या गौराईला निरोप द्यावासा काही वाटत नाही. तसंच आहे बंधू गणपती बाप्पाचं. त्याचं आगमन झालं, आरत्या झाल्या, पण सात दिवस होता असं काही वाटत नाही. नको ना रे जाऊ बाप्पा, अजून थोडासा थांब, अशी भावना मात्र सगळ्यांच्याच मनात आहे. पण आज विसर्जन, शेवटी निरोपाचं भजन, निरोप द्यावा आता आज्ञा असावी असं सगळेच म्हणतायत, पण चाहूल आहे पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या याची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर
सहा दिवसाचे.
नाव काय आपलं?
आराध्या उमेश भगत.
हम्म? बर, बाप्पा पाच दिवसाचे की सात दिवसाचे?
पाच.
सात दिवसाचे. बर बर, ठीक आहे. हे बाप्पाचं डेकोरेशन कोणी केलं? कोणी?
माझा नका.
चालेल.
ते सगळेच घेऊया ना. एक काम करूया.